अमरावती येथील लोकांना फोटोग्राफीची माहिती व्हावी, त्यांना चांगले चांगले फोटोग्राफर्सचे फोटोग्राफ्स पाहायला मिळावे आणि त्यांचा उत्साह वाढावा या अनुषंगाने आपला उदय म्हणजे चाकोते फोटो स्टुडिओचा संचालक उदय चाकोते यांनी दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर रोजी छायाचित्र प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे. त्याकरता त्यांनी राज्यभरातून वेगवेगळ्या फोटोग्राफर्सचे फोटोग्राफ्स कलेक्ट केले आणि त्यामधून निवड होऊन स्पर्धात्मकदृष्ट्या त्यांचं नंबरिंग केलं जाईल आणि त्याचं प्रदर्शन मृगेंद्र मठ येथे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरला आहे. त्याचसोबत फोटोग्राफीच्या वेगवेगळ्या प्रकारांबद्दलच्या कार्यशाळेचं आयोजनसुद्धा या दरम्यान मृगेंद्र मठ इथे केलेलं आहे. माझ्या मते अमरावतीकरांसाठी ही एक चांगली संधी आहे, जेणेकरून चांगल्या लोकांचे फोटोग्राफ्स पाहायला मिळतील आणि फोटोग्राफीबद्दलचं ज्ञानही आपल्याला प्राप्त करता येईल. तरी सर्वांना विनंती करतो की अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर रोजी आपण सर्वांनी मृगेंद्र मठ इथे अवश्य भेट द्यावी आणि आमचा सुद्धा उत्साह वाढवावा.